नाशिक. व्यावसायिकाचे अपहरण करत एक कोटी खंडणी मागणारे अटकेत. व्यावसायिक निखिल दर्यानानी यांचे अपहरण करून पंधरा लाखांची खंडणी उकळणाऱ्या दोघांना शहर गुन्हे शाखेच्या युनिट एकच्या पथकाने अटक केली. पाच दिवसांपासून युनिट एकचे पथक संशयितांच्या मागावर होते. अपहरणकर्ते शहरातीलच सराईत गुन्हेगार असून तिसऱ्या संशयिताच्या मागावर पोलिसांची पथके आहेत. व्यावसायिक निखिल दर्यानानी यांचे गेल्या शुक्रवारी दिनांक चार रोजी दुपारी काठे गल्लीतून त्यांच्या कारमधून संशयित तिघांनी अपहरण केले होते. संशयितांनी निखिल यांना बंदुकीचा धाक दाखवून त्यांच्या कारने घोटीच्या दिशेने नेत त्यांच्याकडे एक कोटींची खंडणी मागणी केली होती. घोटी इगतपुरी दरम्यान निखिल यांना दुसऱ्या वाहनात बसवण्यात आले, तर त्यांची कार तिसरा संशयित परत नाशिकला घेऊन आला. त्यानेच खंडणीची पंधरा लाखांची रोकड स्वीकारली होती.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.